नमस्कार. शरदाच्या मंद वाऱ्यात भक्तीचे सूर झंकारतात, घरोघरी देवीचे घनघनते घंटे निनादतात. आईच्या आगमनाने उजळतो प्रत्येक अंगण आणि नवरात्रीच्या नवरंगांनी सजतो जीवन. कवितेचे नाव आहे नवरात्रीचे नऊ रंग. पहिला दिवस, पांढऱ्याचा शुद्ध प्रकाश, जणू सकाळच्या धुक्यातून उमलणारा श्वास. देवीच्या चरणी अर्पणली शांतता, मनात भरते भक्तिभावाची नित्यान पावनता. दुसरा दिवस, लाल रंगाचा उत्सव, धैर्य, पराक्रम, शक्तीचा संकल्प. महालक्ष्मीप्रमाणे ऊर्जा देणारा लाल, अडथळ्यांवर मात करणारा दिव्य कमाल. तिसरा दिवस, निल्याचा गहिरा पसारा, आकाशा एवढे विशाळ, सागरा एवढं प्यारा. निळ्या रंगात सामर्थ्य, स्थिरतेचा दान, मनाला मिळते श्रद्धेची नव उमेदवान. चौथा दिवस, पिवळ्या सूर्यकिरणाचा गंध, सोनेरी किरणांनी भरतो जीवनाचा छंद. आनंद, ज्ञान, आशेचा प्रसार, प्रत्येक आत्म्याला मिळतो नव्या सुरांचा आधार. पाचवा दिवस, हिरव्या निसर्गाची चाहूल, नव्या सुरुवातीचा दिलासा आणि फूल. हिरव्या पानांनी सांगितले एकच गाणं, संपूर्ण जग आहे आईचं घरटं आपुलं. सहावा दिवस, केशरी तेजाचा झोत, सूर्यासारखा तेजस्वी, धैर्याचा तो दूत. भक्तीत, श्रद्धेत, सामर्थ्यात नांदणारा, मातृशक्तीला ऊर्जेने वंदणारा. सातवा दिवस, गुलाबी रंगाची कोमल मिठी, प्रेम, ममता, करुणा, भक्तीची नीती. आईच्या ओठांवर गोड हसू फुलतं, भक्तांच्या हृदयात गुलाबासारखं उमलतं. आठवा दिवस, जांभळा अध्यात्माचा गंध, भक्तीमध्ये विलीन होतो प्रत्येक छंद. मन शांत होतं, आत्मा स्वच्छ होतो, देवीच्या चरणी सारा विश्व झुकतो. नववा दिवस, सोनेरी विजयाची प्रभा, सत्य, धर्म, न्यायाचा होतो जयघोष नभा. दुर्गेच्या कृपेने पूर्ण स्वप्न रंगतात, भक्तांचे जीवन सोन्याहून सोनं होतं, भक्तांचे जीवन सोन्याहून सोनं होतं. धन्यवाद. हे नऊ रंग म्हणजे फक्त वस्त्रांची छटा नाहीत, तर जीवनाचे नऊ अध्याय आहेत, नऊ दिशा, नऊ गाथा आहेत. जिथे भक्तीचा दीप लावतो मनुष्य, तिथे आई दुर्गा बनते त्याची अनंत शक्ती, आधार व मित्र आहे.